खर तर दीपळे दिपाळीच्या अगोदर मुख्यमंत्र्यांनी जरी जाहीर केलं असलं तरी शेवटी जो अहवाल आहे आणि शिव आणि परत केंद्र सरकार आपल्याला तर मदत करणार आहे एखादा केंद्र सरकारला आपला अहवाल पाठवताना ती बातमी ही अचूक असली पाहिजे माहिती ही अचूक असली पाहिजे पर त्यात परत आपल्याला फेरफार बदल करता येत नाही कालपर्यंत साधारणतः आठ हजार दोनशे कोटी रुपयाची ज्यार हे कालपर्यंत निघालेले आहेत खरं तर पंचनाम्याचं काम जसं पूर्ण होईल काही जिल्ह्यामधले पंचनाम्या ज्या जिल्ह्यामधले काम पूर्ण झाले तिथं हा जे पॅकेज राज्य सरकारच्या वतीने जे हटलेलं त्याचं वाटप किंवा त्या शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये ते पैसे जमा केलेले आहेत खरं तर मला या माध्यमातून सगळ्या शेतकरी बांधवांना सांगायचं आहे की पाऊस जो झाला आपल्याला तो सप्टेंबर महिन्याच्या शेवटी पाऊस झाला त्यामुळे पंचनाम्याला थोड्या अडचणी आल्या पंचनामेला थोडा उशीर झाला आणि एकतर आपल्याला माहिती आहे पॅकेजमध्ये सरकारचं पूर्वी आपल्याला आपली अडचण आरच... आ... आपली आठ दोन हेक्टरची होती आपण तीन हेक्टर गेली परत एकदा तीन हेक्टरचं पंचनामे पूर्ण करायचं वेगळं त्यासाठी एक आदेश आपण दिलेले आहेत त्यामुळे ते, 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 ते पंचनाम्याचं काम परत आमच्या कृषी विभाग महसूल विभाग ग्रामविकास विभाग हे काम ते पूर्ण करतायत आणि निश्चित प्रकारे मी आपल्या माझ्याबद्दल एवढं सांगतोय की जसजसं जे नुकसान भरपाईचे पंचनाचं अहवाल आमच्याकडे प्राप्त होत आहे त्याप्रमाणे शासन लगेच जे आर निघते शासन कुठलं आहे त्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या बरोबर आहे शेतकऱ्या खरं तर दिपावळी आहे दिपावळीच्या अगोदर मुख्यमंत्र्यांनी जरी जाहीर केलं असलं तरी शेवटी जो अहवाल आहे आणि परत केंद्र सरकार आपल्याला मदत करणार आहे एखादा केंद्र सरकारला आपला अहवाल पाठवताना ती बातमी ही अचूक असली पाहिजे माहिती ही अचूक असली पाहिजे त्यात परत आपल्याला फेरफार बदल करता येत नाही राज्य सरकारमध्ये आपण परत मात कमी जास्त झालं तर आपण करू शकतो पण केंद्राची माहिती गाजव्यावर ते काम अचूक पद्धतीनं ते प्रत्येक ठिकाणी करतोय आणि लवकरच केंद्र सरकार सुद्धा आपण तो अहवाल देऊन राज्य सरकारच्या वतीनं जे शेतकऱ्यांना या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथजी शिंदे साहेब अजितदादा पवार साहेब यांनी जे पॅकेज यांनी जे मदत मानण्यापेक्षा सहकार्य करण्यालाचे जे पॅकेज जाहीर केलेले त्या बाबतीमध्ये कुठल्या ज्या ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळं पिकांचं फळबागांचं घराचं ह्याचं जे जे काय नुकसान झालं असेल त्यामध्ये राज्य सरकार त्यांना मदत द्यायला आहे आणि त्या सर्वांची मदत थोडा उशीर होतोय ही गोष्ट खरी आहे जरी उशीर झाला तरी संपूर्ण मदत ही राज्य सरकारच्या वतीनं माझ्या त्या शेतकरी बांधवांना दिली जाईल सोलापूर जिल्ह्यामध्ये डॅमेज कंट्रोल बनण्यापेक्षा मी खरं तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आमच्या प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मंत्र्यांकडे प्रत्येक चार चार जिल्हे सगळ्यांना दिलेले आहेत तर आम्ही आज मी सोलापूरला ग्रामीणची मिटिंग संजय बाबा शिंदेच्या त्या ह्याच्यावरती घेतोय त्यानंतर दुसरी मीटिंग ही सोलापूर शहरामध्ये घेतोय आमचं एकच काम आहे की मंत्री म्हणून की त्या जिल्ह्यामध्ये जायचं तिथले जे कार्यकर्ते असतील बुध असतील जे माणसं खालपर्यंत काम करतात वार्डवर काम करतात गल्लीत जाऊन काम करतात त्याच्या भावना काय आहेत निवडणूक ही झडपेची कशी लढवली पाहिजे नगरपालिकेची निवडणुकी बाबतीत पक्षाची भूमिका काय असली पाहिजे महानगरपालिकेच्या बाबती भूमिका काय असली पाहिजे आणि या सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावना जाणून हा अहवाल साधारणतः मंगळवारपर्यंत सुनील तटकरी साहेब आणि अजितदादा पवारसाहेब प्रफुल्लभाई पटेल या सर्वांना आम्ही देणार आहोत आणि हे असं कोण मला वाटत नाही की शेवटी सोलापूर जिल्ह्यातल्या लोकांवरती अजितदादा पवारसाहेबांचं प्रेम आहे अजितदादा पवारसाहेबांचा त्यांच्यावरती विश्वास आहे आणि त्या नेत्यांचं पण बन... प्रत्येक अडचणीच्या काळामध्ये दादांनी सर्वांनाच मदत केलेली आहे त्यामुळं हे नेते कुठला को असा कोणी विचार करतील असं मला वाटत नाही आज गेल्यानंतर त्या गोष्टी समजतील आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगर परिषदांच्या निवडणुका राखतो खरं तर राष्ट्रवादी एक संघ असतील त्यावेळेस आपण निवडणूक जिल्हा परिषद पण विभागणी झाली पुणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीमध्ये विभागणी झाली असली तरी पुणे जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेचा अध्यक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्ष पवार साहेबांच्या विचाराचा होईल हे कुठं कुणाला पुन, आपण कुणाला कोणाला सांगायची गरज नाही <laughs>